बळीराजा स्पेशलच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. शेती म्हणजे जगण्याचा व्यवसाय नाही, तर ती एक सुवर्ण संधी आहे. त्यासाठी पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड द्यावी लागते. मित्रांनो, सोशल मीडियाचा योग्य वापर, शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड, पिकांचे योग्य नियोजन करून शेती कायमस्वरूपी फायद्याची कशी करावी हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील मांडवे खुर्द या गावातील मिलेनियर फार्मर पुरस्कार प्राप्त प्रगतशील शेतकरी श्री बाजीराव साहेबराव गागरे यांच्या शेतामध्ये. मित्रांनो, श्री बाजीराव गागरे यांना संपूर्ण महाराष्ट्र ही मैत्री विचारांची या शेतकरी समूहामार्फत ओळखत आहे. मित्रांनो, ही मैत्री विचारांची हा शेतकरी समूहामध्ये सहा हजारापेक्षा अधिक शेतकरी सभासद आहेत. श्री बाजीराव गागरे म्हणजेच आमचे बाजीभाऊ यांनी पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन त्यांच्या शेतीचे अक्षरशः नंदनवन उभे केले आहे. पिकांची संपूर्ण माहिती आणि हवामानानुसार योग्य नियोजन करून आपली शेती शंभर टक्के नफ्याची केली आहे. चला तर मग पाहूया या आधुनिक युगातील श्री बाजीराव साहेबराव गागरे यांचा प्रेरणादायी शेतीचा प्रवास, जो फक्त त्यांचे आयुष्यच नाही तर संपूर्ण शेतीचं भविष्य घडवतोय.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
बाजीभाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपला शेतीमधील प्रवास कसा सुरू झाला?
साधारणपणे मी कॉलेज माझं संपवलं. मी पारनेर या ठिकाणी बी ए इंग्लिश या विषयात शिकलो. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर खरं तर मी काय करायचं हा प्रश्न नव्हता माझ्यासमोर, कारण मला शेती करायची होती हे मला घरच्यांनी अगोदरच सांगितलं होतं. माझ्याबरोबरची बरेचशी मुलं तसं नोकरी करायला गेले आणि मीही त्यावेळेस शिक्षण माझा शिक्षणात माझा रुची चांगली होती, माझा इंग्लिश स्पेशल विषय पण होता, परंतु मी पूर्ण वेळ शेती करण्याचा निर्णय घरच्यांच्या मार्गदर्शनातून मी घेतला होता. एकोणीसशे शहाण्णव साली मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पर्यंत मी अशी तशी शेतीत केलं. एक दोन वर्ष तीन वर्ष मी साधारणपणे गावात आमची एक छोटीशी पतसंस्था, तिथं थोडे दिवस काम केलं आणि त्यानंतर मात्र मी पूर्ण वेळ शेतीमध्ये आलेलो आहे.
बाजीभाऊ, तुम्ही शेतीची सुरुवात तर केली, परंतु या सुरुवात करत असताना तुम्हाला सुरुवातीला ज्या अडी अडचणी आल्या तर त्याच्यावर तुम्ही कसा मार्ग का काढला?
मी माझं कॉलेजचं जीवन संपलं, मी थोडे दिवस नोकरी केली सांगितलं आणि मी शेती करायला लागलो पूर्ण वेळ. पहिल्यांदा मी टोमॅटोची लागवड केली. त्यावेळेस माझ्याकडे काय वाटेवाले वगैरे ही संकल्पना नव्हती. मी घरी टोमॅटो लावला. टोमॅटो लावला आणि त्यावेळेस ड्रीप सिस्टीम नव्हती. आम्ही वाफे पद्धतीने टोमॅटो लावला आणि लावायची पद्धत ही प्रत्येक गोष्टीमध्ये असते, प्रत्येक पिकात असते. त्यामध्ये टोमॅटोमध्ये पाणी दिलं, ते पाणी थोडंसं सुकल्यानंतर ते टोमॅटो लावायचं असतं, हे मला काही माहीत नव्हतं. मी लावलं, गच्च वाफे भरले आणि पाणी जिथपर्यंत पोचलं ते लावून दिलं. ते झालं असं, लागवड अतिशय वर झाली, बेडच्या म्हणजे त्या सरीच्या कडेला झाली. मग त्याला माती लावून ह्या गोष्टी सगळ्या अडचणीत आल्या. मग मी म्हणलं आपलं कुठेतरी चुकतंय, हे आपण शोधलं पाहिजे.
त्या टोमॅटोमध्ये टोमॅटोच्या वर शेंड्याला जिथं आपलं शेंडा होता तिथं त्याला मावा पडला होता. पण मला मावा हा प्रकार माहीत नाही, काहीतरी औषध मारायचे म्हणून मारायचे. मी आमचे मोठे बंधू आहेत आमचे, देवराम दादा म्हणतो आम्ही त्यांना, त्यांना म्हणलं दादा याचा जरा शेंडा मोडायला लागलाय. दादा म्हणलं, दादा आलेच शेतात, त्यांनी सांगितलं बाबा याला मावा झालाय आणि ह्या माव्यामुळे हे पडायला लागले. ह्या गोष्टी मग मी दुसऱ्याच्या शेतात जायला लागलो, आपलं काय चुकतंय, दुसरं काय करतात, ह्या सगळ्या गोष्टी शिकत शिकत गेलो. आणि तिथून पुढे मला एक थोडासा छंद जडला. कुठेही गावाला गेलो, एखादा चांगला प्लॉट वाटला ते थांबायचं, त्या शेतकऱ्याची मुलाखत घ्यायची आणि असं करत राहिलो. परंतु याच्यातून खूप साऱ्या समस्यांना मी तोंड दिलं. मला एक नवीन काही गोष्टी करायची आवड लागली. बरेचसे प्रयोग त्यात फेल पण झाले. लोक नाव ठेवायला पण लागले. लोक म्हणले येड पोरगं हे काही पण करतंय. बरेच दिवस लोकांनी नावं ठेवल्यानंतर थोड्या दिवसानंतर मला बरेच असे शेतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील चांगली लोकं, शेतीतील दर्दी लोकं मिळाली आणि मग मात्र मला शेतीमध्ये यश मिळायला लागलं. पण या सगळ्या गोष्टीसाठी खूप वेळ जावा लागला. एखादं तप माझं याच्यामध्ये गेलं तेव्हा मला शेतीमध्ये चांगले नॉलेज प्राप्त झाले. आजही मी शिकतच आहे. मी आज नवीन अजून शिकतोयच. आता आपल्या समोर हे खरबुजाचा प्लॉट आहे. हा प्लॉट साधारणपणे एक सात फुटाचा अंतर आहे दोन बेडमध्ये आणि तुम्ही पाहताय समोर पूर्ण सात फुटाचा बेड हा कव्हर झालेला आहे. परंतु ह्या प्लॉटला खाली निमॅटोड पण झालेला आहे. खरं तर पाहिलं तर कोणी विश्वास नाही ठेवणार का एवढा प्लॉट पूर्ण गच्च भरलेला आहे आणि त्याला निमॅटोड पण आहे. याच्या मागं पण मला एकदा निमॅटोड आला होता. पण ह्या गोष्टी कशा शिकत गेल्या, मी याच्यात रासायनिक निविष्ठा वापरल्या सुरुवातीपासून, म्हणजे अतिशय नामांकित कंपनीचे औषधं आहेत, महागडी औषधं आहेत, ती वापरून मी निमॅटोड नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सक्सेस नाही झाला. त्यानंतर मी जैविक निविष्ठांचा वापर केला. खरं तर मी सुरुवातीपासून जैविक निविष्ठा वापरतो, परंतु मध्यंतरी थोडंसं जरा अडचण वाटली म्हणून मी रासायनिक वापरलं, पण रासायनिक मला पाहिजे तसा रिझल्ट नाही मिळाला. बायोमी एक नगरची कंपनी आहे, डॉक्टर प्रफुल्ल गाडगे म्हणून आहेत, त्यांची ही कंपनी, त्यांनी मला मार्गदर्शन कायमच आम्हाला जैविक निविष्ठांबाबत दिलं. मी सरांना सांगितलं, सर असा असा प्रॉब्लेम झाला, या गोष्टी वापरून झाल्यात, आता काय करायचं? त्यांनी मला सांगितलं, बाजी काका काळजी करू नका, प्लॉट आपण रिकवर करू आणि उत्पादन पण चांगलं निघेल. मग त्यांच्याकडे गेलो मी, त्या गाठी त्यांच्याकडे दिल्या, त्यांनी त्यांनी सर्च केलं, रिसर्च केला, कोणत्या प्रकारचा निमॅटोड आहे तो चेक करून त्यानुसार मला त्यांनी औषध दिलं. बाजारामध्ये मिळणारा ट्रायको आहे, पॅसिलो, ह्या सगळ्या गोष्टी असतील. मग अशा वेळेस मार्केटमधून मी जर एखादा ट्रायको आणला त्याचा ठराविक काउंट असणार आहे.
पण अशा कंडिशनमध्ये सिव्हिअर अटॅक आहे. सरांनी मला तो ट्रायको ते पॅसिलो ज्या अजून काही गोष्टी दिल्या त्यांच्या संशोधनातल्या, त्या कॉन्स्टंट डबल करून दिला, त्याचा हा रिझल्ट आहे. त्याच्यामुळं याची सेटिंग पण चांगली झाली, निमॅटोड असून सुद्धा वाढ ही पूर्ण झाली, शेंडा आजही चालू आहे, आजही फुल चालू आहे. आणि ही परिस्थिती हे का हे शिकून हे चांगली लोकांच्या संपर्कात येऊन नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात कसं करायचं. थोड्या दिवसापूर्वी मी संगमनेरला एका ट्रेनिंगला गेलो, आजही मी ट्रेनिंग करतो, पैसे देऊन पण ट्रेनिंग घेतो आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी साध्य होत आहेत असं मला वाटतंय.
बाजीभाऊ, शेतकरी वर्षभर उत्पादन घेण्यासाठी कोणते नियोजन करू शकतात?
खरं तर शेती हा एक व्यवसाय समजून जर आपण शेती केली, शेतीतून आपल्याला दोन पैसे मिळाले पाहिजे असं आपण नियोजन प्रत्येकाने केलं तर नक्कीच शेती फायदेशीर होऊ शकते. मी जर म्हणाल माझ्या पद्धतीने कसं नियोजन करतो तर मी एक दोन प्रकारचे तीन प्रकारच्या कॅटेगरी मी करतो. त्यामध्ये बहुवार्षिकमध्ये किंवा वार्षिक पिकामध्ये मी ऊसाची लागवड करतो. त्याचबरोबर अन्नधान्य हे एक महत्त्वाचं असतं, कारण पावसाळ्या दिवसामध्ये आमच्याकडे बाजरीचं पीक घेतलं जातं जूनमध्ये, जुलैमध्ये, आणि त्यानंतर आम्ही गव्हाचं पण पीक घेतो. गहू सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा. मला एक छोटंसं सांगायचं आहे, शेतकऱ्याकडे जमीन असून सुद्धा शेतकरी घरी गहू न पिकवता विकतचा गहू किंवा राशनचा गहू खातात, ही एक महत्त्वाची किंवा थोडीशी एक खेदाची बाब वाटते. त्यानंतर भाजीपाल्यामध्ये मी नियोजन करतो. भाजीपाल्यामध्ये माझ्याकडे वर्षभर भाजीपाला कसा असेल असं मी नियोजन करतो. आता आपण ज्या फ्लॉवरच्या पिकामध्ये उभा आहोत, फ्लॉवरचं पीक माझं आता हे पंधरा दिवसाचं पीक झालेलं आहे. हे पीक पंधरा दिवसाचं होईपर्यंत एक आठ दिवसापूर्वी, आता समोर अजून दिसणार नाही, थोडंसं दूर गेले, आपण काकडीचा प्लॉट मोकळं करायचं काम चालू आहे. ह्या गावाच्या समोर घास आहे आणि घासाच्या बाजूला अजून त्याचे डाम उभे दिसत आहेत. त्या काकडीच्या क्षेत्रा काकडीचं क्षेत्र आपण मोकळं केलं आहे. त्याच्याबरोबर माझं आता खरबूज पण हार्वेस्टिंग संपत आले, छोटासा काही भाग आपला खरबुजाचा राहिला आहे. मी टोमॅटो, त्याचबरोबर कलिंगड, खरबूज, कोबी, फ्लावर, त्याचबरोबर झेंडू ही सर्व प्रकारची भाजीपाला पिकं वर्षभर आपल्याला शेतीतून उत्पन्न देत राहतील अशा पद्धतीनं साखळी पद्धतीने हे पीक झालं का पुढचं पीक असं मी घेत असतो आणि हे कंटिन्युअस असतो. आता मी इथं खाण्यापुरता इथं कांदा लावलाय, लसूण लावलाय, कांद्याचं बियाणं पण मी स्वतः घरी तयार करतो आणि इकडं खाण्यासाठी मी इथं भुईमुग पण केलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी ड्रीपवरच केल्यात. आता कांद्याला सुद्धा मी साडेचार फुटाचा बेड करून त्याच्यावर दोन लॅटरल टाकल्यात. त्याच पद्धतीनं मी भुईमुगाला सुद्धा दोन लॅटरल करून तिथं भुईमुगाची लागवड केलेली आहे.
म्हणजे सांगायचा हेतू असं, वर्षभर आपल्या शेतामधून काहीतरी माल विकत विकला गेला पाहिजे ह्या पद्धतीने मी नियोजन करतो. आणि वर्षभर माझ्याकडे सर्व प्रकारचा भाजीपाला कंटिन्युअस एका पाठीमागे एक एक चालू असतो, असं माझं नियोजन असतं. आणि वार्षिक म्हणून एक ऊसाचं पीक असतं.
आधुनिक तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये शेतकऱ्याला कसा फायदा होऊ शकतो?
तंत्रज्ञान शेतकऱ्याने आत्मसात केलं पाहिजे, त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत आणि आजच्या बदलत्या काळानुसार आपण छोटे मोठ्या यंत्राचा उपयोग आपल्या शेतीमध्ये करू शकतो. मी एक छोटं युनिट घेतलं इथं, त्यामध्ये माझ्या जमिनीत मॉइश्चर किती आहे, आर्द्रता किती आहे, त्याचबरोबर ई सी किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला इथं दाखवणार आहे. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, याच्यात तीन प्रकारचे सेन्सर आहेत. एक टेम्परेचरचा आहे, एक ई सीचा आहे, हे टेम्परेचरचं आहे, हे ई सीचं आहे, हे मॉइश्चरचं आहे. हे आपण इथं जमिनीत साधारणपणे सात आठ इंचापर्यंत इथं आपण इन्सेक्ट इन्सेक्ट करू शकतो. अशा प्रकारे आपण जर केलं तर याचं या युनिटवर लगेच डिस्प्ले येतो बघा, इथे टेम्परेचर दाखवेल, मॉइश्चर दाखवेल, ई सी दाखवेल. ह्या गोष्टीमुळं आपल्याला कसा फायदा होतो इथं, आणि हेच रिडिंग्स आपल्याला मोबाईलवर पण दिसून येतात. बघा तापमान याचे जमिनीच्या प्रकारानुसार आपण इथं इथं रिकमेंडेशन येतात. इथं बघा तापमान, मुळांना बुरशीजन्य फ्युजेरियम विल्टचा धोका आहे, त्याचबरोबर पिथियम विल्टचा पण धोका आहे, जीवाणूजन्य विल्टचा धोका आहे. हे वातावरणानुसार ते दाखवत आहे. अन्नद्रव्य उपलब्धतेसाठी योग्य वेळ आहे. ह्या प्रकारे अमोनिकल नत्र अमोनिकल नत्र आणि पोटॅश हे उपलब्ध होऊ शकतं. आणि महत्त्वाचं, जमिनीतील ज्या बुरशी आहेत, जीवाणूजन्य किंवा ज्या महत्त्वाच्या बुरशी आहेत त्या त्यांनासाठी हे वातावरण चांगलं आहे. आर्द्रता इथं दाखवते, वापसा कंडिशन दाखवते आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाचं विद्युत वाहकता म्हणजे ईसी दाखवते. याच्यामुळं माझा ईसी अतिशय झिरो पॉईंट किती आहे, पंचवीस झाला. हा माझ्या शेती शेतीसाठी अतिशय फायद्याचा आहे. हा जर माझा ईसी दोन तीन चार पर्यंत गेला तर मी कितीही खत टाकलं तरी त्याचा फायदा होणार नाही. ह्या दिसणारं छोटं युनिट आहे, परंतु शेतीतून याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो आणि अशी यंत्र आपण आज घेणं गरजेचं आहे.
बाजीभाऊ, शेती करत असताना खते आणि औषधांचे योग्य नियोजन कशा प्रकारे करावे?
आपण शेती करत असताना शेतीमध्ये खत औषध हा तर खरं तर शेतीचा आत्मा म्हटला पाहिजे आणि या गोष्टीचा वापर आपण अतिशय नियोजनपूर्वक केला पाहिजे. मी शेतीमध्ये रासायनिक खतं वापरतो, रासायनिक औषधं वापरतो, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, पण त्याचबरोबरीने मी जैविक निविष्ठा सुद्धा वापरतो. ज्यावेळेस आपण जैविक आणि रासायनिक ह्या दोन्ही गोष्टींचा मिलाप करू तेव्हा अतिशय चांगले रिझल्ट येतात. आता छोट्या मोठ्या हे बघा, आता एक कंट्रोलर म्हणून एक औषध आहे, बायोमी कंपनीचं बी व्ही एम हे औषध आहे. त्याच्यासोबत त्याच्यासोबत आपण एखादं कीटकनाशक वापरलं, कीटनाशक, हे दोन्हींचा औषध आपण जर मकावर एकत्रित वापर केला तर खूप चांगले रिझल्ट येतात. एका इमामेक्टिनने तेवढा रिझल्ट येणार नाही, परंतु हे दोन्हींचं कॉम्बिनेशन केलं तर मात्र शंभर टक्के रिझल्ट येतील. या गोष्टी कशा आहेत, खतं जी आहेत ती सुद्धा अतिशय महत्त्वाची आहेत. खतांचा वापर कधी आणि कसा करायचा हे आपण समजलं पाहिजे. आता ज्या छोट्या बॅगमध्ये खतं दिसत आहेत त्याचा वापर आपल्याला ठराविक अंतराने ठराविक वेळेत करायचा आहे आणि बाकीच्या वेळेस बेसल डोसमध्ये आपण खतांचा रोल महत्त्वाचा ठेवला पाहिजे. सुरुवातीपासून जी खतं आपण पन्नास किलोच्या बॅगमध्ये घेतो, सबसिडाईज खतं आपण ज्यांना म्हणतो दहा सव्वीस असेल, या गोष्टी सुरुवातीला वापरायच्या. आणि ह्या वॉटर सोल्युबल सारख्या ज्या खतांच्या ग्रेड आहेत ह्या थोड्याशा अगदी आपण सॅम्पल म्हणून त्यावरून दिल्या तर त्याचं नियोजन अतिशय चांगलं होऊ शकतं. त्याचबरोबर ह्या औषधाचं तुम्ही जर पाहत असाल तर आपण थोडंसं याचं नियोजन कसं केलं पाहिजे हे बघा. आता हे इफको कंपनीचं मी एक औषध घेतलं आहे. बाजारात साप नावाने औषध मिळतं, तोच कंटेनर असणारे औषध आहे, परंतु बाकीच्यापेक्षा हे स्वस्त किमतीमध्ये मला मिळेल. ह्या अशी बरीचशी औषधं अशी आहेत. प्रत्येक वेळेस आपण ब्रँडच पाहिला पाहिजे असं नाही, एखाद्या चांगल्या कंपनीचं ब्रँड नसला तरी ते खतं आपण वापरले पाहिजे आणि त्याच्यात किमतीमध्ये फार मोठा फायदा होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करून आपण जर आपल्या शेतीमध्ये उपयोग केला, खतं आणि औषधाचं योग्य नियोजन केलं तर नक्कीच आपला शेतीमधील उत्पादन खर्च कमी होतो. उत्पादन खर्च कमी म्हणजे आपल्या नफ्यातील टक्केवारी वाढते. खरं तर कुठलंही भाजीपाला पीक घेताना त्याचं सुरुवातीपासून नियोजन करणं खूप महत्त्वाचं असतं. आता ह्या क्षेत्रामध्ये माझ्याकडे ऊस होता. ऊस म्हणलं का एक दोन तीन वर्ष राहणारं पीक आणि त्यामुळे जमीन थोडीशी भिजट होते आणि जमिनीतील सेंद्रिय कर्ब थोडासा कमी होतो. यावेळेस आपण काय करायला पाहिजे, शेतीमध्ये हिरवळीचा खतांचा उपयोग अतिशय महत्त्वाचा आहे. हिरवळीचा खतांचा वापर आपण केला तर ऑर्गॅनिक कार्बन वाढतो आणि उत्पादन आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात मिळू शकतं. त्यासाठी मी या क्षेत्रामध्ये आता ताक केला आहे. ताक केल्यानंतर मी काही दिवसानंतर इथं मी टोमॅटोसारखं किंवा अजून एखादं भाजीपाल्याचं चांगलं पीक घेणार आहे. हा पण मी ज्या क्षेत्रात उभं राहिलो हा माझा एक साडेनऊ एकराचं हे क्षेत्र आहे. इथं सलग आता एक दीड एकराचा प्लॉट, याच्या खाली ऊसाचं क्षेत्र आहे माझं एक अडीच तीन एकर आणि सलग असं असं माझ्याकडे सगळे मिळून एक पंधरा वीस एकर क्षेत्र आहे. ह्या क्षेत्रापैकी आपण मी प्रत्येक वेळेस पीक फेरपालट या गोष्टीला अतिशय महत्त्व देतो. पीक फेरपालट करताना बाकीच्या ज्या अडचणी येतात त्या आपण सोडवण्यासाठी या गोष्टी उपयोगात जर आणल्या तर पीक हे नक्कीच चांगलं येतं. त्या दृष्टीनं हिरवळीचं खत, पीक फेरपालट ह्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या मी समजतो. शेतीमध्ये समस्या तर येतच असतात, परंतु त्या समस्यावर आपण मार्ग काढला पाहिजे. त्यासाठी मी एक छोटासा एक प्रयोग किंवा वेदर स्टेशनचा मार्ग निवडलेला आहे. ॲग्री प्लाझा वेदर स्टेशन ही नाशिक बेस कंपनी आहे, त्यांच्याकडून मी अतिशय चांगलं आणि कमी किमतीत मला वेदर स्टेशन मिळालं. याचा मला फायदा काय होतो, तुम्ही म्हणा वेदर स्टेशन आपण सगळी काय ऐकतोय, तुम्ही पाहिलं असेल तर बारामतीचं बऱ्याच लोकांनी ऐकलं, ए आयच्या मार्फत शेतीमध्ये फायदा झाला. ए आय म्हणजे काय, वेदर स्टेशनचा योग्य असा वापर आपल्या शेतीमध्ये कसा करू शकतो. हे वेदर स्टेशन मला मी माझ्या शेतामध्ये लावलेलं खरबूज आहे, काकडी आहे किंवा ही माझी फ्लॉवर आहे, याच्यावर येणारे रोग मला अगोदर कळतात. समजा माझी खरबूज आहे, खरबुजामध्ये मला डावणी मिल्डू कधी येणार आहे, कसा येणार आहे, किंवा अजून त्याचं प्रमाण कमी जास्त असू शकतं ते सुद्धा कळेल. रोग किडी येणार आहेत म्हणजे शेतीतील भविष्यकाळ, उद्या आपल्याला काय अडचणी येणार आहेत त्या अडचणी जर आपल्याला एक दिवस अगोदर कळाल्या तर आपण सावध होऊन त्याच्यावर आपण काम करू शकतो. म्हणजे हा आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. हा एक एक मिनिटाचा आपल्याला अपडेट देत असतो. तुमच्याकडे हवामान कसं आहे, हवामानामध्ये तुमचं टेम्परेचर कमी जास्त होत आहे, त्याचबरोबर तुम्हाला अजून काय आर्द्रता कशी आहे हे सांगेल. त्याचबरोबर ह्या वेदर स्टेशनचा अजून मला एक फायदा वेगळा झाला, याच्यामध्ये मधमाशी कधी जास्त ॲक्टिव्ह असते ते पण कळतंय. त्यामुळं त्या पिरियडला मी तिथं जे स्प्रे ते ते टाळले तर मधमाशीचा मला जास्त फायदा होईल. त्याचबरोबर माझ्याकडे जे गायी आहेत या गायींचा गायी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ट्रेस येतोय, हा ट्रेस सुद्धा मला या वेदर स्टेशननुसार कळतंय की तुम्हाला आता गायींमध्ये ट्रेस जाणवणार आहे, याचा असा फायदा होतोय. म्हणजे रोग किडी येणाऱ्या भविष्यातल्या दोन दिवसांनी येणार आहेत ते मला अगोदर कळतंय आणि मी माझ्या शेतात जाऊन चेक करतोय का ह्या रोग मला दिसत आहेत. यांनी सांगितलं म्हणून लगेच आपण ते स्प्रे करायचे नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलंय, पण आपल्या शेतीमध्ये ती परिस्थिती आहे का हे अगोदर पाहिलं पाहिजे आणि त्यानंतर आपण उपाययोजना करायची, तर याचा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. हे मला या फायद्याची शेतीच्या संदर्भात हे एक युनिट आपल्यासाठी महत्त्वाचं आहे.
बाजीभाऊ, कोणती पीक पद्धती ही शेतकऱ्याला जास्त नफा देते?
आता शेती म्हटलं तर आपण फायद्यासाठीच करतो, परंतु फायदा आणि तोटा असं कधी कळत नाही मग शेतकऱ्याला. असं जर कळलं असतं बुवा ह्या पिकातून आपल्याला फायदाच होणार आहे तर सगळ्यांनी तेच पीक केलं असतं, परंतु आपल्याला तसं कळत नाही. परंतु मला एक या ठिकाणी असं सुचवायचं आहे, जी भाजीपाल्याची पिकं असतील, जास्त पैसे देणारी पिकं आहेत त्यांना आपण जुगारी पिकं म्हणतो. समजा टोमॅटोसारखं पीक आहे, आता माझ मागच्या सीझनमध्ये मी टोमॅटो लावला होता, साधारणपणे चौदाशे ते पंधराशे सोळाशे रुपयापर्यंत एका कॅरेटचा रेट मिळाला. माझ्या दृष्टीनं किंवा सर्वांच्या दृष्टीनं हे अतिशय जास्त पैसे देणारं पीक आहे, नफ्याचं पीक आहे, परंतु प्रत्येक वेळेस ते पीक तुम्हाला तेवढे पैसे दिलं असं नाही. त्यासाठी आपल्याला काही जुगारी पिकं आपण ज्यांना म्हणतो जास्त पैसे देणारे अशी पिकं आपण काही निवडली पाहिजे ज्याच्यातून आपल्याला थोडासा कमी नफा मिळेल पण खात्रीचा मिळेल. जसं की माझ्याकडे ऊसाचं क्षेत्र आहे, मी ऊस पण लावतोय, त्यातून मला थोडा नफा कमी मिळेल पण खात्रीचा मिळेल. एखाद्या वेळेस टोमॅटोला नाही रेट मिळाला तरी मला ऊस थोडासा तारून येईल. सोयाबीन सारखा असेल, काही भागात कापूस असेल, ही पिकं आपण सगळी केलीच पाहिजे. जुगारी पिकं, जास्त दिवसाची पिकं, कमी दिवसाची पिकं, भाजीपाला ह्याचा आपण मिलाप केला पाहिजे आणि आपल्या शेतीनुसार ठराविक टप्पे आपल्या शेतीचे विभाग करून त्यामध्ये सर्व प्रकारची पिकं घेतली तर आपल्याला नक्कीच जास्त नफा मिळून येईल.
बाजीभाऊ, अ, सन दोन हजार चोवीसचा तुम्हाला मिलेनियर फार्मर पुरस्कार हा मिळाला, तर त्या पुरस्कारापर्यंतचा तुमचा प्रवास कसा झाला?
खरं तर शेती करायला लागलो आणि मला आता पंचवीस वर्ष झाले. पंचवीस वर्षापासून शेती करत असताना शेतीमध्ये नवनवीन गोष्टी आत्मसात करण्याचा एक छंद, आवड, त्याचा परिणाम बऱ्याचशा ठिकाणी प्रदर्शन असतील, काही माहितीपर कार्यक्रम असेल ते प्रत्येक ठिकाणी जातो. याचा फायदा कसा होतो, ज्या काही गोष्टी नवीन येतात त्याची आपल्याला दखल घ्यायची असते, त्या आपल्याला आत्मसात करायचे असतात आणि या गोष्टी आपण करत असताना आपलीही कोणतरी दखल घेत असतं. याचा एक छोटासा अनुभव म्हणजे गेल्या वर्षी तासगाव चमन समूह असा एक शेतकऱ्यांचा समूह आहे, द्राक्षाचा समूह आहे. त्यांनीही मला गेल्या वर्षी एक शेतीमित्र म्हणून एक पुरस्कार दिला होता. सर्व शेतीमध्ये काम करत असताना चांगलं काम करत आपण जर करत असो तर आपल्याकडे लक्ष ठेवणारं कोणीतरी असतं, तशा पद्धतीने आपण इथपर्यंत आलोय. खरं तर मिलेनियर फार्मर हा संपूर्ण भारतातून सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना पुरस्कार दिला जातो. I C R Delhi आणि कृषी जागरण यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार नवी दिल्ली येथे आम्हाला डिसेंबरमध्ये दोन हजार चोवीसला मिळाला. एक ते तीन डिसेंबर रोजी हा कार्यक्रम दिल्ली येथे होता. सन्माननीय गडकरी साहेब आणि अन्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार मिळाला. इथपर्यंत जाताना आमच्याकडे खूप अडचणी होत्या आणि हा पुरस्कार मिळणं किंवा शेतीमध्ये नवीन गोष्टी शिकणं या सोप्या नाही आहेत, कारण कुठलीही गोष्ट करताना अडचणी येत असतात आणि त्यावर मात करत आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. माझे सुद्धा भरपूर प्रयोग फसलेत, फसले नाही असं नाहीये. ह्या फसलेल्या प्रयोगामुळे खूप साऱ्या लोकांनी मला नावं ठेवलेले आहेत. समजा माझ्याबरोबर माझे मिसेस पण आहे, ती पण या शेतीमध्ये अतिशय मोलाचा वाटा असतो तिचं काम करण्यामध्ये, तिलाही या गोष्टीचा अनुभव आहे.
छायाताई, वीस पंचवीस वर्षापासून तुम्ही शेती करताय, त्यावेळेची शेती आणि ही आत्ताची आधुनिक शेती या दोन्ही मधला बदल तुम्हाला काय जाणवतो?
पूर्वी पाटपाण्याची शेती होती. बैल, अवजारं अशी जुन्या पद्धतीने शेती करायचो. पण नंतर आम्ही मल्चिंग, ड्रीप, आधुनिक पद्धतीने शेती करायला लागलो. मैत्री विचारांची या ग्रुपमध्ये माझे मिस्टर आल्यानंतर त्यात खूप बदल झाला. फवारे, औषधं, खतं वा कसे वापरायचे, कधी वापरायचे, ह्या मैत्री विचाराच्या या ग्रुपमुळे शक्य झालं. नंतर मग आम्ही मल्चिंग, ड्रीप, टरबूज, खरबूज असे बरेच पिकं घ्यायला लागलो. ऊस, फ्लावर, त्यातून आम्हाला उत्पन्न भरपूर निघालं.
उत्पन्नात वाढ झाली. त्यामुळे आम्हाला, माझ्या मिस्टरांना हा पुरस्कार भेटला.
बाजीभाऊ आणि छायाताई, नव्या पिढीने शेतीकडे कसे पाहावे?
नव्या पिढीने शेतीकडे, शेती ही उत्पन्न देणारीच आहे, पण त्या अगोदर नव्या पिढीने सर्व अभ्यास करून पीक कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, पूर्ण अभ्यास करूनच, विचार करूनच ठरवावं.
काय झालंय खरं तर शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सगळ्या जगाचा, समाजाचा बदलला आहे. परंतु मी नवीन पिढी येते त्यांना सांगेल शेती नक्कीच फायद्याची आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन तरुणांनो, शेती करताना कुठलं पीक घ्यायचंय हे आपण काळजीपूर्वक निवड केली पाहिजे, तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे. आणि आज मार्केटमध्ये सोशल मीडियावर ज्या चुकीच्या जाहिराती येतात ह्या जाहिरातींना बळी न पडता विचारपूर्वक आपल्याकडे असणारी जमीन, पाणी, वातावरण याचा विचार करून जर शेती आणि त्या पिकांचा विचार केला आणि निवड केली तर शेती नक्कीच फायद्याची राहील. शेती आणि शेती ही मातीची आहे. आपण योग्य नियोजन केलं, शेतीमध्ये योग्य काम केलं तर शेती तुम्हाला भरभराटच देणार आहे. आणि तुमचं नियोजन चुकलं, तुमचे कष्ट कमी पडले, कष्ट केल्याशिवाय काही मिळणार नाही. कष्ट करा, शेती तुम्हाला नक्कीच चांगलं यश देणार आहे. आणि आळस कष्ट न करता जर आपण आयतं मिळायचं मिळतंय या अनुषंगाने काम केलं तर तुमची शेतीत माती होणार हे लक्षात ठेवा. शेती म्हणजे कष्ट, कष्ट म्हणजे नियोजन.
शासन व्यवस्थेचा शेतीवर कशा प्रकारे परिणाम होतो?
शेती म्हटलं की त्याला नियोजन, नियंत्रण आलं. शासनाचे निर्बंध, शासनाचं असणारं लक्ष हे शेतीकडे योग्य असलं तर शेती फायद्याची असणार आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं, कांद्यासारखं पीक आहे, तुमच्या शेतीमध्ये चांगलं निघालं, जास्त निघालं, कमी निघालं, त्यावेळेस शासनाचा निर्बंध हे शेतीसाठी फायद्याचे किंवा तोट्याचे असतात. मध्यंतरी आपण पाहिलं असेल आपल्याकडं कांद्याचं उत्पादन अतिशय योग्य होतं. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कांद्याला चांगला, भारतीय कांद्याला अतिशय मागणी सुद्धा होती, परंतु शासनाच्या ध्येय धोरणामुळे शेतकरी अतिशय अडचणीत गेला. शेतीच्या दृष्टीनं शेतकऱ्यांना जगण्यासाठी, शेतकऱ्यांना वाचण्यासाठी शासनाने प्रयत्न केले पाहिजे. मी म्हणतो प्रयत्न नाही केले तरी चालेल, पण शेतीमध्ये मिळणारे उत्पादन कमी होण्यासाठी, उत्पन्न कमी होण्यासाठी शासनाची आडकाठी नक्कीच असू नये. एवढं जरी शासनाने केलं तरी खूप होईल. याच्यापेक्षा जास्त शासनाकडून अपेक्षा करणं तरी आज मला योग्य वाटत नाही. शासनाने फक्त शेतकऱ्याला अडचणीत आणू नये आणि योग्य असं वेळी मार्गदर्शनाचं करावं असं मला वाटतं.
बाजीभाऊ, सोशल मीडियाचा शेतीमध्ये कशा प्रकारे फायदा होऊ शकतो?
आजकाल सोशल मीडियाचा सगळीकडे धुमाकूळ चालू आहे. शाळा असेल, कॉलेज असेल, सगळे व्यवसाय असेल, या सगळ्या व्यवसायामध्ये जाहिरात असेल किंवा काय ज्ञानदान देणं घेणं असेल, यामध्ये सोशल मीडियाचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. परंतु सोशल मीडिया आपण आपल्या दैनंदिन कामामध्ये, आयुष्यामध्ये कसा वापरतो याच्यावर खूप महत्त्वाचा रोल ठरतो. सोशल मीडियाचा आपण आपल्या कामासाठी चांगला फायदा करून घेऊ शकतो. याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर मी ही मैत्री विचारांच्या या शेतकरी समूहात समाविष्ट आहे. त्या शेतकरी समूहाचं मी काही भाग सांभाळतो. यामध्ये साधारणपणे एक दहा वर्षापासून व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून काही शेतकरी आम्ही एकत्र आलो होतो आणि शेतकरी एकत्र येता येता आपण एकमेकांच्या विचाराची फायद्याची देवाणघेवाण करत होतो. परंतु त्यानंतर आम्हाला अतिशय चांगला असं क्लब हाऊस नावाचं एक ऑडिओ ॲप सापडलं आणि त्या ॲपवर मात्र आम्हाला संपूर्ण महाराष्ट्राबरोबर भारतातील शेतकरी एकत्र मिळाले. पाच हजारपेक्षा जास्त शेतकरी या ग्रुपवर आहेत. याचा फायदा तुम्ही म्हणता सोशल मीडियाचा कसा झाला, त्याचं हे उदाहरण आहे. मला जर कांदा लावायचा आहे तर कसा लावला पाहिजे, कुठली जात लावली पाहिजे, मी अनुभव नाही आहे, मी प्रयोग करत राहण्यापेक्षा माझ्याकडे दहा शेतकरी सांगणार आहे, बरोबर. मग त्यांचा अनुभव, त्या दहा लो वर्षाचा अनुभव त्या लोकांचा माझ्या कामाशी येणार आहे, म्हणजे मी दहा वर्ष अनुभवी शेतकरी होत आहे. असं शेतकऱ्यांना महाराष्ट्रामधील किंवा भारतामधील कोणत्याही शेतकऱ्याला कुठल्याही पिकाची अडचण आली तर आपल्या का अनुभवी माणूस आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रत्येक गावामध्ये दोन किंवा चार शेतकरी अतिशय हुशार असतात, पण दुर्दैवाने ते आपल्याकडे असणारं ज्ञान दुसऱ्याला मात्र द्यायला तयार नाही. आपल्या खताच्या गोण्या असतील, औषधाच्या बाटल्या असतील, ते लपून ठेवतात का, माझ्यासारखं दुसऱ्याला उत्पादन घेता नाही आलं पाहिजे. परंतु ही मैत्री विचारांची या ग्रुपवर मात्र वेगळं आहे. इथे आपण सर्व शेतकरी काय करतात, ज्या गोष्टीचा फायदा झाला, ज्या पिकाचा फायदा झाला, ज्या औषधाचा फायदा झाला ते ओरडून सांगतात, बाबांनो हे करा, हे करा, याने तुमची नक्कीच प्रगती होईल, तुम्हाला शेतीतून फायदा होईल, हे सांगण्याचा प्रयत्न या ग्रुप मार्फत केला जातो. आणि ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, एखाद्या खताचा एखाद्या औषधाचा दुष्परिणाम होतोय, तो फायद्याचा नाहीये, ते पण ओरडून सांगतो, अरे हे अजिबात घेऊ नका. म्हणजे तुम्हाला शेतीमध्ये येणारी प्रत्येक अडचण तुम्हाला ह्या ही मैत्री विचारांच्या ग्रुपच्या माध्यमातून सोडवलेली दिसून येईल. मार्केटचा अभ्यास असेल, माझा आठ दिवसापूर्वी माझं खरबुजाचं हार्वेस्टिंग चालू झाली होती आणि माझ्याकडे व्यापारी आला, तो म्हणला सोळा रुपये भाव आहे, पंधरा रुपये भाव आहे. त्याला म्हणलं बाबा भारतामध्ये काय भाव आहे हे मला माहिती आहे. का माहिती आहे मला? माझ्याबरोबर ही मैत्री विचारांचा हा ग्रुप आहे. मी त्याला लगेच चार शेतकऱ्यांचा नंबर कर लावला, त्याला सांगितलं. मी पहिल्या शेतकऱ्याला विचारलं, नांदेडचा शेतकरी आमचे बालाजी सुळे, त्याने लगेच गुलबर्ग्याचं मार्केट सांगितलं, चाळीस रुपये किलोचा भाव आहे. आमचे सोलापूरचे गणेशदास सलगर यांनी सांगितलं आमच्याकडे पस्तीस रुपयाचा भाव आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर गेलो तर कधी मार्केटमध्ये काय रेट मिळतात हे लगेच आपल्याला कळतं, खत औषधं कळतं. आणि या दृष्टीनं सोशल मीडिया मी तर म्हणेन शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, फक्त त्याचा योग्य असा वापर केला पाहिजे आणि शेतीसाठी शेतीच्या प्रगतीसाठी सोशल मीडिया नक्कीच फायदेशीर असेल. त्याचं उदाहरण म्हणजे ही मैत्री विचारांची हा शेतकरी समूह. ही मैत्री विचारांची या शेतकरी समूहामध्ये राहण्याचा अजून दोन तीन मुद्दे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. यामध्ये तुम्हाला कुठल्याही पिकाची माहिती घ्यायची, आपण तज्ज्ञ व्यक्ती बोलवतो.
रोज संध्याकाळी साडेसात वाजता यामध्ये जे काही पीक घ्यायचं त्याच्यावर टोमॅटो असेल, भाजीपाला असेल, कांदा असेल, ऊस असेल, याचा एक स्पेसिफिक मार्गदर्शक बोलवतो आणि शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करतो. एका एका मिटिंगला चारशे पाचशे लोक एकत्र येऊन ऐकतात. त्याचबरोबर दुसरा फायदा काय होतोय, तुमच्या भागात पाऊस कधी होणार आहे, ऊन कधी वाढणार आहे, थंडी कधी वाढणार आहे, याची माहिती आपण दर आठवड्याच्या शुक्रवारी ही मैत्री विचारांच्या या ग्रुपवर दिली जाते. यामध्ये आपले नाशिकचे हवामान अभ्यासक सन्माननीय विजय जायभावे साहेब हे दर आठवड्याला हवामानविषयक माहिती देतात. याचा फायदा कसा होतोय मला माहिती आहे, माझा माल काढणीला आलाय, मी चार दिवस मागं पुढं थोडंसं करता येते का मला? मला जर दोन दिवस अगोदर अंदाज कळाला तर माझा घा गव्हाची कापणी होऊ शकते, माझा एखाद्या पिकाचं हार्वेस्टिंग होऊ शकतं. या गोष्टी होतात. हवामान अभ्यास कळाला, बाजारभावाची माहिती दुसरी गोष्ट, बाजारभावामध्ये कधी कुठं कमी जास्त होतं याचा पण अंदाज येतोय. याच्यामुळं आपल्याला शेतीमध्ये कुठलं पीक घ्यायचं याचा अजून दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा अजून एक सांगायचा राहिला, कुठल्या भागामध्ये कसल्या कुठल्या पिकाची लागवड जास्त होते. तुम्हाला सांगतो, आज एम पीमधला शिवपुरी सारखा जिल्हा आहे, एकट्या महाराष्ट्रातील जेवढं टोमॅटोचं उत्पादन होते तेवढं उत्पादन उत्पादन एकट्या शिवपुरी जिल्ह्यात होते. तिथले आपल्याकडे शेतकरी आहेत, ते सांगतात आमच्याकडे आता एवढी लागवड होते. मग आपण सावध होऊ शकतो, बाबा शिवपुरीमध्ये एवढी लागवड होते, तिकडं आपण कर्नाटकमध्ये गेलो, आंध्रामध्ये गेलो, तिकडे किती लागवड होते, मदनपल्लीची काय परिस्थिती आहे, तिकडं कोलारची काय परिस्थिती आहे, तिकडे हिमाचलची काय परिस्थिती, हे सगळे शेतकरी आपल्या संपर्कात आहेत. अख्ख्या भारतामध्ये शेतीमध्ये काय चाललंय हे तुम्हाला दहा ठिकाणी जाऊन चौकशी करायची गरज नाही. ही मैत्री विचारांच्या ग्रुपमध्ये आले, तुम्हाला सगळी माहिती काही सेकंदात काही मिनिटांमध्ये ह्या ग्रुपवर मिळेल. याचा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.